किती करशील धावपळ आणि किती करशील कामं, किती करशील धावपळ आणि किती करशील कामं, क्षणभर जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. मुले बाळे पाहुणे निसन माहिती ग सारेच पहावे लागते. नोकरीनी घर सांभाळताना पुरती तारंबळ उडून जाते. इतके कष्ट करून देखील त्याला कवडी मोलच दाम. इतके कष्ट करून देखील त्याला कवडी मोलच दाम. क्षणभर जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. क्षणभर जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. कपाटातील सुंदर ड्रेस बघ कधीचा तुला खुणावतोय. कपाटातील सुंदर ड्रेस बघ कधीचा तुला खुणावतोय. हा थंडगार भरारा वारा सखे तुला साद घालतोय. हा थंडगार भरारा वारा सखे तुला साद घालतोय. साज शृंगार करून जरा फेरफटका मारून ये लांब. साज शृंगार करून जरा फेरफटका मारून ये लांब. क्षणभर घे जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. इतरांच्या आवडी निवडी अगदी मनापासून जपतेस. इतरांच्या आवडी निवडी अगदी मनापासून जपतेस. वडीलधारे आले गेले सगळ्यांचेच आनंदाने तू करतेस. स्वतःच्या इच्छा आणि स्वप्नांना काय मात्र कायमच मारतेस लगाम. स्वतःच्या इच्छा आणि स्वप्नांना मात्र कायमच मारतेस लगाम. क्षणभर जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. अजूनही वेळ गेली नाही, अजूनही वेळ गेली नाही, थोडी स्वतःसाठी जग. मैत्रिणी, छंद आणि गप्पा गाणी यात मन रमवून बघ. आयुष्य संपल्यावर खंत करून काही उपयोग आहे का सांग. आयुष्य संपल्यावर खंत करून काही उपयोग आहे का सांग. क्षणभर जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. एक मात्र सखे तू मनाशी नक्कीच ठरव. मुलगा आणि मुलगी दोघांनाही घरातील कामं तू शिकव. मुलगा आणि मुलगी तू दोघांनाही घरातील कामे शिकव. खरी स्त्री पुरुष समानता मग काही असणार नाही लांब. क्षणभर जरा घे उसंत, अगं सखी जरा थांब. तर ही कविता मला माझी नाही आहे लिहिलेली, मला गुगल क्रोमवरती स्क्रोल करताना सापडलेली, कोट शोधत होते मी त्यावेळी. कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि मला देखील खूप आवडली, त्यामुळे मग ती मी प्रेझेंट करावी म्हटलं, व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोचवावी, कारण आजकाल वाचनापेक्षा व्हिडिओज जास्त बघतात आपल्या सखी. आणि मग कविता कोणी लिहिली काही नाव वगैरे नाही आहे तिथे, क्रोमवरती मिळाली मला आणि आवडल्यामुळे मी प्रेझेंट करायचं ठरवलं. आणि तुम्हाला नक्कीच ही कविता आवडली असेल तर मनापासून दाद द्या. आणि चला भेटू आपण नेहमीप्रमाणे आपल्या यूट्यूब यूट्यूबवरती. Bye bye.